बघू शकताय मित्रांनो, इतका मोठा शिवडा पकडलेला आहे. तर मित्रांनो, आणि जाळ सुद्धा आणलंय मित्रांनो, जाळ सुद्धा लावून बघणार होतो पण मासे काय वरती येताना दिसत नाही, त्याच्यामुळं जाळ एखाद्या वेळेस नाही लावता यायचं. दावणीला तर मासे बारखानले पकडायला लागतात, दावण लावण्यासाठी ते बारखानले पहिले मासे पकडायला लागतात आणि मग नंतर दावण लावायची. तर ते मासे सुद्धा नव्हते भेटत, ते वाऱ्यामुळं लय भरपूर घाण येत होती वाहून आणि ते जाळ्याला सगळे अडकत होती. तरीसुद्धा दोन दावणी लावलेले आहेत आणि आता ते चेक करायला सुद्धा लागणार आहे. तर मित्रांनो, हे कपडे चेंज करून घेतो, कारण तर हे कपडे घालावेच लागतात. ते हे सगळे या गवताचं आहे ना, हे गवत सगळं खाजतंय, पायाला खाजवतंय आणि मोठ्या अशा फुटकुळ्या सुद्धा येऊ शकतात ह्या गवताच्या. तर ते याच्यामध्ये कपडे घालल्याच्या नंतर, हे पॅन्ट बिंट घालल्याच्या नंतर काही खाज लागत नाही. मित्रांनो, एक काल संध्याकाळी सुद्धा मी जाळ एकच टाकून ठेवलेलं बारखानल्या माशांसाठी, जे दावणीचं मासे पकडण्यासाठी आणलं होतं ते लावून सुद्धा ठेवलेलं आहे आणि त्याला मासे सुद्धा भेटलेले आहेत मित्रांनो. आणि त्या माशापाशी खेकड सुद्धा आलेले आहे मित्रांनो, ती काही गुंतली नाही पण ते आलेले तुम्हाला दाखवतोय. तर तिथं खाली आहे, तुम्हाला दिसते का नाही काही सांगता नाहीत, थोडं पाण्यात जाऊन दाखवतोय मित्रांनो. आणि भरपूर मोठी खेकड आहे मित्रांनो, बघू शकता किती मोठी खेकड आहे. ती जाळ्याला अडकते का नाही ते सांगता नाहीत मित्रांनो. आणि बघू शकताय तिथं दिसत असन ती खेकड किती मोठी आहे, बघू शकताय. आणि त्या साईडने ते जाळ लावले आणि त्याला थोडे मासे सुद्धा अडकलेले आहेत मित्रांनो, बघू शकताय. तर अजून सुद्धा कपडे नाही चेंज करून झालेले, आता बघू जावं लागणार आहे. तर मित्रांनो, पहिला दावणी काढून आणतोय आणि त्याच्यानंतर हे इथं जाळाचे लावले ते सुद्धा काढून घेणार आहे त्यानंतर. तर बघू त्या साईडला जाऊन, भरपूर काल मेहनत केलती, एक दोन तरी मासे जरी भेटले तरी सुद्धा मार्केटला जायला जमतंय मित्रांनो. पण तर बघू मित्रांनो, काहीतरी भेटायलाच पाहिजे. तर मित्रांनो, पहिले तर दावण फेल निघालेले, बघू शकताय काहीच नाही भेटलेलं, इतकी मेहनत सुद्धा करून काय भेटलेलं नाही मित्रांनो.
मासे जसे तसेच आहेत काय बघू शकता. आणि काय मासे नाही पण म्हणायला, काय मासे खाऊन सुद्धा गेलेले आहेत. शिवडे मासे जे असतात ते खाऊन सुद्धा जातात. तर नाही या दावणीला तर काय नाही भेटलेलं मित्रांनो. बघू अजून सुद्धा तिकडं वरती एक आहे, आता ही काढून घेतोय आणि तिकडं सुद्धा दाखवतो परत एकदा. तिकडं तरी मित्रांनो भेटायलाच पाहिजे. तर आता जी शेवटची दावण आहे मित्रांनो, ते आला तरी एक तरी भेटायला पाहिजे. आणि भरपूर तर मित्रांनो या दावणीला फायनली भरपूर मोठा मासा लागलेला आहे तिकडं, लय जोरात सुद्धा वळतोय तो मित्रांनो. आणि काय होतंय काय माहीत, जरी मासा भेटला तर लय भारी होईल मित्रांनो, पण सांगता नाही येत अजून सुद्धा. जबरदस्त मोठा मासा आहे मित्रांनो, लय जोरात वळतोय मित्रांनो, लय लय जोरात बघू शकताय सगळी दावण तिकडं वळतोय मित्रांनो तो. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतोय कसा मासा सुद्धा वळतोय. आणि मित्रांनो लय वाचलेलं सुद्धा आहे मी. इथं दुसरा ह्यो जो गळ होता यो तो थोडक्यावर हाताला लागला होता, उगाच थोडा लागला होता आणि लगेच सुद्धा निघालाय ते. भरपूर लय बरं झालेलं आहे मित्रांनो, बघू शकताय लय लय मोठा. आणि तो शिवडा मासा आहे मित्रांनो, जबरदस्त मोठा मासा आहे, पण काय होतंय काय सांगता नाही येत. लय मय लय जबरदस्त मोठा आहे मित्रांनो, बघू शकताय. मित्रांनो पकडताना तुम्हाला तर काय दाखवता यायचा नाही तो मासा, आणि मी एकटाच आहे त्याच्यामुळं आता पहिला पकडून घेतोय तो, जमतंय का नाही पकडायला.
लय वडतोय सुद्धा खाली मित्रांनो. थांबा थोड्या वेळाने, भेटला तर दाखवतोय नक्कीच तुम्हाला मित्रांनो, भेटायला तर पाहेनच. तर चला फायनली मित्रांनो मासा मांडीवर सुद्धा काढून घेतलेला आहे. बघू शकताय मित्रांनो, लय जबरदस्त मोठा मासा आहे. आणि एक फेल गेली तरी म्हणलं ही सुद्धा जाते का काय, पण लय भारी सुद्धा काम झालेलं आहे मित्रांनो, लय जबरदस्त. आणि आता घेतोय मासा पिशवीत ठेवून. तर मित्रांनो आज मार्केटला सुद्धा जायला जमन आणि तुम्हाला सुद्धा दाखवायला जमलंय मित्रांनो, नाहीतर हे नाहीतर या व्हिडिओचा काय काम सुद्धा नसतं झालं. तर काढून घेतोय मित्रांनो, कमीत कमीत पाच किलोचा आहे मित्रांनो, पाच किलोपर्यंत आहे. इतका मोठा काय जास्त करून नाही भेटत मित्रांनो. तर मित्रांनो सगळं आता उरकलेलं आहे, त्या दावणे जे काढलेले आहेत आणि जे जाळं होतं ते सुद्धा मित्रांनो काढून घेतलेलं आहे. बघू शकताय त्याला सुद्धा थोडे मासे भेटलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो या माशाचं तर आम्ही घरी कालवणच बनवणार आहे, मार्केटला जायला जमन मित्रांनो. तर बघू शकता इकडं पिंकीला सुद्धा आज आणलं होतं, त्याच्यामुळं शिवडा हे गावल्याला सुद्धा आहे मित्रांनो.
तर मित्रांनो शिवडा एकच पिशवीमध्ये बसलेला आहे, बघू शकताय या पिशवीमध्ये. तर मित्रांनो तिकडं पिंकी त्या टोपाची हवा घालवते. आता कपडे चेंज करून घ्यायला लागणार आहे आणि जायला सुद्धा लागणार आहे घरी.
तर मित्रांनो मागाशी जे शिवडा पकडताना थोडा गळ लागलेला होता, तो बघू शकता मित्रांनो. इथं जो गळ लागला होता मित्रांनो, हे थोडंच दिसत असेल हे, आणि ते थोडक्याहून गेलेलं आहे मित्रांनो, हे इथं दिसतंय हे. आणि पूर्ण सुद्धा जाऊ शकतो आता गळ, आणि मग लय अवघड झाला असता मित्रांनो, जमलं नसतं मग काढायला एकट्याला, आणि एकटाच होतं त्याच्यामुळं. तर मित्रांनो अवघड सुद्धा होतंय कधी कधी. तर मित्रांनो मेहनत केली तर मासे भेटलेच. आणि तर चला मित्रांनो आता घरी सुद्धा जायला लागणार आहे. तर मित्रांनो आता मार्केटला जायचा टाइम सुद्धा झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत साडेतीन, तीन ते चार वाजेपर्यंत ते मार्केट पूर्णपणे चालू सुद्धा होत आहे. आणि जो सकाळी जो मित्रांनो शिवडा पकडला होता आता तो मार्केटला सुद्धा घेऊन जाणार आहे. आणि बघू शकताय किती मोठा आहे शिवडा, बघू शकताय मित्रांनो इतका मोठा शिवडा पकडलेला आहे. मग पाठीच्या पण बाहेर जात आहे तो मित्रांनो. तर मित्रांनो आता मार्केटला गेल्याच्या नंतर परत एकदा दाखवतोच तुम्हाला कसा शिवडा आम्ही खपवतोय किंवा कसा त्याचा रेट आहे किती काय कसं ते सगळं दाखवतो मित्रांनो तिकडे गेल्याच्या नंतर. तर, तर चला मित्रांनो आता डायरेक्ट मार्केटला जाऊ. तर मित्रांनो इतकेच नाही, यो एक तर मी पकडलेला आहे मित्रांनो, आणि भरपूर मासे दुसरे सध्या आहेत, बघू शकता या साईडला.
आणि हे सगळे जाळ्याचे मासे आहेत मित्रांनो, हे जाळ्याचे मासे आहेत. आणि हे आणि त्या साईडला सुद्धा एक पिशवी आहे, बघू शकताय. तर मित्रांनो भरपूर जड सुद्धा आहेत ते आणि एका पिशवीमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस किलो पर्यंत मासे आहेत. आणि आता मार्केटला सुद्धा जायला लागेल, तर मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतोय परत एकदा. तर मित्रांनो मार्केटला येऊन पोहोचलेलं सुद्धा आहे आणि बघू शकताय पाणी जरा जास्तच वाढलेलं सुद्धा आहे. आणि तर काय कसं होतंय मग गिराईक तर भरपूर आहे मित्रांनो, बघू शकताय त्या साईडला खाली गिराईक तर भरपूर आहे. आणि मेन म्हणजे आपला शिवडा आहे मित्रांनो, तो बघू काय कसं होतंय. शिवड्याला तर गिराईक भरपूर असतंय, तरी सुद्धा बघू मित्रांनो. तर चला पिशव्या घेतोय काढून जा गाडीच्या सगळ्या. तर मित्रांनो गिराईक तर भरपूर आहे, बघू शकताय. आणि तसंच गिराईक या टायमिंगला भरपूर येतंय सुद्धा, या टायमिंगला गिराईक असतंयच मित्रांनो. आता जवळजवळ साडेचार वाजलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकताय शिवडा संपलेला आहे ना आता. आणि बघू शकता मित्रांनो एक किलो किती कमी बसतंय, मग मोठा शिवडा होता त्याच्यामुळं लय बारीक पीस बसतोय त्याच्यात आणि तितका संपलेला आहे मित्रांनो शिवडा. चला मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.